बेलोरा गावात भर पावसाळ्यात पाण्याची टंचाई, एकोणतीस सप्टेंबरपासून आंदोलनाचा इशारा. हिंगोली तालुक्यातील बेलोरा गावात भर पावसाळ्यातही नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. जलजीवन मिशनची कामे अपूर्ण असल्याने स्वच्छ पाणी उपलब्ध नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दूषित पाणी पिण्यामुळे मुतखडा आजाराचे प्रमाण वाढले असून येत्या आठ दिवसांत पाण्याची व्यवस्था न झाल्यास एकोणतीस सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरेढोरे घेऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
सोडली आणि ही केली तरी सुद्धा पाणी या ठिकाणी आलेलं नाहीये.
ग्रामीण भागात विहिरी येतात, सगळे येतात, प्रशासन होते त्याची पाहणी करून त्याच्यात सोडलं ना काय काय.
आज आज बघायला गेलं तर पावसाचं हिंगोली जिल्ह्यामध्ये थैमान चालू आहे आणि या पावसाच्या थैमानामुळे विहिरी ह्या भरलेल्या आहेत, परंतु तिथं दूषित दूषित पाणी त्या पूर्ण दूषित पाणी विहिरीमध्ये जाते आणि ते दूषित पाणी ह्या तेथील नागरिकांना पिण्याची वेळ येत आहे आणि ते दूषित पाणी पिण्या पिल्यामुळे तेथील मुतखड्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे, निमोनियाचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळं आज रोजी तिथं कुठल्याही प्रकारची व्यवस्था त्यांनी केलेली नाही.
काय आश्वासन दिलं तुम्हाला प्रशासनाचं?
जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के ही जल हर घर जल नळ आणि ही जे जलजीवन योजना आहे ही फक्त कागदावरच आहे. आणि या गावात तर अत्यंत दुर्दैवाची अशी बाब आहे की या गावामध्ये फक्त गावामध्ये पाईपलाईन केलेली आहे, टाकीचं काम झालेलं आहे, परंतु जिथून पाणी आणण्याचं काम आहे तिथून आजपर्यंत या ठिकाणी या गावाला पाणी पोहोचलेलं नाही. त्यामुळं या गावातील समस्या ही गंभीर आहे आणि ही समस्या गंभीर आहे. या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज विनंती केलेली आहे.
कधीपासून ही योजना बंद आहे आणि कधीपासून पाणी नाही आहे?